आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. माणगावचे संगीत शिक्षक संतोष कुंभार यांना राज्यस्तरीय ज्ञानज्योती पुरस्कार. माणगाव गावचे सुपुत्र व AP Magdum high school Mangaon येथील संगीत शिक्षक श्री संतोष बाळासो कुंभार यांना आविष्कार फाउंडेशन कोल्हापूरतर्फे दिला जाणारा राज्यस्तरीय ज्ञानज्योती पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार सोहळा दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी पुणे येथील डॉक्टर मौलाना आझाद हॉल, कोरेगाव पार्क येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सांगलीचे माजी जिल्हाधिकारी व साखर आयुक्त शेखर गायकवाड, मोणी विद्यापीठाचे अध्यक्ष किसनराव कुराडे गडहिंग्लज, पत्रकार व आविष्कार फाउंडेशनचे संस्थापक संजय पवार, डॉक्टर प्रकाश चौधरी, पुणे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर संतोष भोसले, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आविष्कार, तसेच उमेश पाटील बागनी, निवड समिती सदस्य उपस्थित होते. या पुरस्काराने शिक्षक संतोष कुंभार यांच्या शैक्षणिक व सांगीतिक योगदानाची दखल घेण्यात आली आहे. गाव तसेच जिल्ह्यात या सन्मानाबद्दल आनंद व्यक्त केला जात आहे. SM Marathi news प्रतिनिधी श्रीधर मदाळे.
नमस्कार, मी संगीत शिक्षक संतोष बाळासो कुंभार, माणगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर बोलतो आहे. मी कवी आहे, संगीत शिक्षक आहे आणि मी वयाच्या 1.5 वर्षापासून अंध आहे 100% आणि मी आत्ता आपल्याशी बातचीत करतो आहे ते मला अलीकडेच एक पुरस्कार प्राप्त झालेला आहे, ज्ञानज्योती पुरस्कार. आविष्कार फाउंडेशन कोल्हापूर यांच्या वतीनं तो मला 17 ऑगस्टला अलीकडेच पुण्यामध्ये प्रदान करण्यात आला आणि तो शेखर गायकवाड साहेब, पोलीस उपसंचालक यांच्या हस्ते देण्यात आलेला आहे. आणि या पुरस्काराची माझ्यासाठी जी निवड झाली त्याबद्दल मला आनंद वाटतो आणि माझ्या दोन्ही शाळेतील सर्व शिक्षक आणि माझे प्राचार्य हाकेसाहेब आणि काटेसाहेब या सर्वांच्या आशीर्वादानं हा पुरस्कार मला लाभला आणि आमचे सदस्य उमेश पाटील यांच्याही वतीनं हा पुरस्कार लाभला. त्यामुळं या सर्वांना धन्यवाद देऊ इच्छितो आणि सर्वांचं.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.